थोडं. बोला बोला. काय चाललंय मग? झालं का चहा पाणी जेवण? बोला बोला, काहीतरी बोला. काय हे झाले आहे आज? अण्णा तोडकर हाय हाय बोला. अण्णा तोडकर आज डोकं बांधलं नाही, आताच सोडले हो. <laughs> आताच सोडलं. म्हणजे आधीच सोडलेलं. ते काय झालं, मेंढी लय पळाल्यावर तिच्या मागं पळताना ते निघून पडलं एकदम. म्हणलं राहू दे आता, बांधाय नको. ऊन पण कमी झालंय आता, जरा शिरवाळ पडलंय, त्यामुळं नाही बांधलं. आज ऊन कमी आहे का? होय, तेवढं जास्त म्हणजे आता सध्या कमी झालंय. दिवसभर होतं ऊनच, पण आता सध्या कमी झाले ना, त्यामुळं सोडलं.
गणपती देवळकर. बर, लाईक केलं का तुम्ही? जय मल्हार, जय मल्हार तुम्हाला पण दादा. थोडं. जय बाळू मामा, जय बाळू मामा. जय भगवान बाबा गोपीनाथ मुंडे, राहुल गीते. बर. अरे महादेव हिवरे, रामकृष्ण हरी ताई. तर रामकृष्ण हरी दादा तुम्हाला पण. सुरेखा पवार, रामकृष्ण हरी. मेंढ्यांचा चारा वाळला असेल ना? हो, वाळलाय ना. होडा, कुठं चाललीस ग? हाय, चल माघारी. लंग करती. होडा. मेंढ्या गेल्या घरी पळून. लय हरामखोर मेंढ्या त्या. दम लागलाय ना का मला. अरे बापरे.